चला आज बघा अं, कुकरमध्ये आत्या शिजवा लागल्या ते चिकन.
चिकन?
हं?
अगं बटाटा आहे ते.
बटाटे ते.
हा, अगळं बगळं काहीतरी करायचं, नवीन प्रकार काहीतरी करायचं आहे ग.
अहो म्हणलं आता कुकरमध्ये आपण चिकन शिजवत असतो म्हणलं.
बटाटे बी शिजवत असते ते, चिकन मग चिकन शिजवत नसेल ते.
म्हणलं चिकन शिजायला लागलंय काय की.
नाही नाही, आगळं बगळं काहीतरी करायचं आपल्याला खायला.
हां, आज आगळं वेगळं काय तर बनावं लागले तर खायला.
हा हा
त्यासाठी बघा बटाटे शिजवून घ्यायला लागले त्या त्या. आता बघू आत्याची काय काय प्रोसेस आहे पुढं.
हा, पुढं बघत राहा.
चला प्रोग्राम चालू झालेला आहे.
चला आता ह्याला बारीक करून घेऊ.
आता काय काय टाकले त्याच्यात?
काही नाही टाकायचं, फक्त तांदूळ बारीक करायचं.
मग ती बारीक करायलाच काय घेतलं विचारते वा.
मी काय तांदूळ घेतलं,
हां, आता हे बारीक करून घेतलं बघा ह्याच्यात. आता तांदूळ तांदूळ आणि हे बटाटे त्याचं भजे करायला लागले ते आता.
पाणी नाही टाकायचं.
होय शिवाने.
हा
हां, नवीन पदार्थ आहे नवीन. दात तसं करू नको, पडक दात दिसायला लागलं.
चांगलं बटाटे किसून टाकू.
आता हे बटाटा आपण शिजवून घेतलं होतं मगा.
टाकून एकूण किसायचं आहे.
हां, तिथनंच आहे. मग बटाटे शिजवलेली तुम्ही बघितली. आता त्यात किसून टाकायला लागले त्या. आता ह्या तात्याने एक बटाटा किसून टाकलाय. आता ते हलवा लागले त्या. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि मग भजे सोडायचं.
हम्म.
त्यात अजून मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर मिरची कापून ठेवली आहे ती पण टाकायची.
तेल तापायला ठेवतो आता.
तर तेल तापतंय आणि इथं अजून त्याच्यात मीठ वगैरे टाकून घेऊया.
आता यात नमक टाकू थोडा, यात मिरची टाकू, कोथिंबीर, अजून काय टाकायचं?
बस की आता अजून काय टाकता? कलर यायला लाल तिखट टाकता होय.
हम्म? टाकू काय लाल तिखट थोडं, थोडं लाल तिखट बी टाकते चवीला, थोडं जिरं बी टाकावं चवीला, थोडं ओवा.
आता इथं आपले तेल पण तापले, थोडंसं टाकून बघूया त्याच्यात तापले का. आता सोडावं असं थोडं. तापले तेल तापले.
सोडायचं का भजे मग?
हां, सोडूया की.
चला
छान झाले तर मस्त दिसायला लागलं, फुगलं वाटतं का नाही?
हम्म फुगते त्यांना भजे.
तरी आपण याच्यात सोडा बिडा काही टाकला नाही,
थोडा नसतो टाकायचा नाही.
तांदूळ आणि बटाटा आहे.
हम्म का टाकू थोडा?
नको. आता भजे तर बघा इथे एवढं तळून झालं, इथं तळायला चालू आहे, इथं पीठ एवढं राहिलंय. आता तुम्हाला खाताना दावतो आम्ही, खाऊन सांगताव कसं झालंय.
कसं झालंय? खाऊन बघा, खाऊन बघा.
तुम्ही पण खावा,
तू खायचं असतं आधी, मग सांगायचं असतं कसं असतं ते झालं.
असं असतंय.
हा
व्हिडिओ मध्ये बघितलं तसं केलं. व्हिडिओ मध्ये कशातच माहित नाही, एवढं एवढं करते कडक कडक काय काय ते काय माझ्याकडे व्हिडिओ पोह्यात होतं काय कशात पण होतं ते चांगलं.
आम्ही तांदळाचं केलं.
मग तांदळाचे भजे केला.
मीठच नाही. खरं खरं बोलतो मी, खोटं नाही बोलत नाही.
हाय क्यावं हाय क्यावं.
मला लागलं नाही बा.
हे आमचं ते नेता का लय मीठ खात्यात बघा, जरा सांग सांगा समजून. आणि जिमला जातात अजून.
मी तर लय खाता या.
हो, तेल लय खाता तुम्ही. तेल बघ,
थोडं केलाय.
तेल किती खाता बघ. एवढ्याशा भाज्यात दोन पाय तेल आहे हो.
शटाप. आता छान झालंय व खुशा आईला द्या की अगं मुंबईच्या.
मीठ फक्त मीठ नाही, सगळं चांगलं आहे.
झालं आईला विचार.
चला
पुढे काय करेल याचा विचार करताय. चांगलं ना.
कशाची भाजी बनवली ती?
खा,
कशाची बनवली?
तुला तर जांभळी आली साडेआठ वाजता. भजे बनवले ते तुझ्या आईने ना, तांदूळ आणि बटाटा मिक्स आहे.
हा हा, छान झाले ती कडक कडक करून करून.
हम्म मग असंच आम्ही दोघे सासू सुना काय काय नवीन नवीन करून खात असतो ग. मग आज तुला करून दिले, म्हणजे आम्ही पण खाल्ले, तुला पण दिले. छान झाले का?
छान झाले.
आमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नवीन नवीन काय काय बनवतो आम्ही होय. तर तांदूळ आणि बटाट्याचं भजे ओके मध्ये जकात झाले ती. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ट्राय करा. चलो टाटा बाय बाय.